तुमच्या खूप साऱ्या रिक्वेस्टनंतर आज बनवणार आहोत आपण पातळ पोह्याचा चिवडा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला अगदी खात्रीने सांगते, यावर्षी तुमचा पोह्याचा चिवडा अजिबात वातड होणार नाही आणि मस्त असाच कुरकुरीत होईल याची गॅरंटी आहे. हे पोहे भाजून घेण्याची पद्धत नेहमीसारखी नाही आहे, थोडीशी वेगळी मी सांगितलेली आहे आणि यामुळेच आपले पोहे अजिबात आकसणार नाही आणि छान कुरकुरीतच चिवडा होईल. छोट्या मोठ्या अशा खूप साऱ्या टिप्स आहेत. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जशाच्या तशा सगळ्या टिप्स FOLLOW करा आणि तुमचा यावर्षीचा चिवडासुद्धा असाच खुसखुशीत बनवा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा किलो पोह्याचा चिवडा आपण बनवतोय, तर सगळ्यात आधी तर पोहे चाळून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम. हवं तर तुम्ही हे आधीच काम करून घेऊ शकता. थोडे थोडे करून आपण पोहे चाळून घेऊ, कारण यामध्ये ना पोह्याचेच खूप सारे तुकडे असतात, खूप भुगा असतो आणि मग थोडेफार असे कडधान्य वगैरे पडलेले असतात, ते सगळे आपल्याला काढून घ्यायचे असतात किंवा साळी असतात त्या काढून घ्यायच्या. पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे, निवडून घ्यायचे. सगळे पोहे मी स्वच्छ करून घेतलेत. अर्धा किलोच पोहे होते, पण मला असं वाटतंय की याचा जो चुरा किंवा ही जी पावडर असेल ना तीच 30-40 ग्रॅम पडलेली असेल. यामुळे पोहे स्वच्छ निवडून चाळून घ्यायचे आहेत. जेव्हा वेळ असेल ना त्यावेळेस हे काम तुम्ही करून घेऊ शकता. मग आयत्या वेळेस फक्त पोहे आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहेत आणि एक जी खास ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे ती करून घ्यायची. तर इथे मी मोठी परात घेतली आहे किंवा मोठं तुमच्याकडे असं एखादं भांडं असेल तर ते घ्यायचं आणि अगदी पाववाटी म्हणजे 2-3 चमचेच मी इथं तेल घेतलंय. आता काय करायचं ते पहा. तर सुरुवातीला या पोह्यांपैकी फक्त आपल्याला 2 मूठ भरून पोहे घ्यायचे. सगळ्या पोह्यांसोबत एकदम हा प्रयोग करायचा नाही, तर थोडे थोडेच 2 मूठ भरून इथं मी पोहे घेतले. आता काय करायचं पहा, अतिशय सोपी पद्धत आहे. जे आपण तेल घेतले होतं त्यामध्ये फक्त आपल्याला बोटं बुडवून घ्यायचे आहेत. खूप तेल घ्यायचं नाही हे लक्षात घ्या. फक्त पुढची बोटं बुडवून घेतलेली आहेत. हाताला तेल हे चोळून घ्यायचं दोन्ही हातांना आणि यानंतर या पोह्यांना आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर कशा पद्धतीने लावायचं ते पहा. फक्त मागे पुढे असं करत पोहे चोळून घ्यायचेत, वर खाली करून घ्यायचे आहेत आणि हे एवढंसंच तेल सगळ्या पोह्यांना लावून घ्यायचं. बऱ्याचदा असं होतं की नाही की आपण पोहे भाजून घेतो खरं, पण हे खूप आकसले जातात आणि वातड होतात. याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? पातळ पोह्यांमध्ये किंवा पोह्यांमध्येच मुळात असतात बारीक बारीक अशी छिद्र आणि ही छिद्र जेव्हा आकसली जातात ना त्यावेळेस पोहे पातळ होतात. ज्या वेळेस तुम्ही या छिद्रांमध्येच जेव्हा तेल घालता त्यावेळेस तेलाचं कामच आहे की पदार्थ कुरकुरीत बनवणं. जेव्हा आपण एखादा पदार्थ तेलामध्ये घालतो, तो तळतो, त्यावेळेस तो कुरकुरीतच होतो.
आता जेव्हा तुम्ही याला तेल लावणार आहात त्यावेळेस, यानंतर जेव्हा तुम्ही हे पोहे भाजायला घेतात त्यावेळेस 100% हे पोहे कुरकुरीतच होतात. पोहे असे आकसत नाहीत, तर पोह्याचा व्हॉल्यूम वाढलेला दिसतो. हे तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवणारच आहे. एक छोटीशी टिप खूप महत्त्वाची आहे, पण हे ना खरं तर अनुभवातून येत असतं की कुठल्या गोष्टीमुळे काय करायला हवं, कुठल्या गोष्टीमुळे पोहे आकसणार नाहीत, हे ना आपल्याला अनुभवातून येत असतं आणि ह्याच अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पोह्यांना मी तेल लावून घेतलं आणि ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या कढईमध्ये आपण पोहे भाजून घेणार आहोत ना त्याच कढईमध्ये काढून घेतलं. आता पुन्हा 2 मूठ भरून मी पोहे घेतले. आता पुन्हा हातांना किंवा बोटांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला दोन्ही हातांना तेल हे चोळून घ्यायचं आहे आणि हेच तेल हातानेच आपल्याला या पोह्यांना लावून घ्यायचं आहे. अगदी अर्धा किलो जरी पोहे असले ना तरीसुद्धा 5-7 मिनिटांमध्ये हे काम होऊन जातं. फार वेळसुद्धा लागत नाही. कारण बघा, जेव्हा आपण असे पोह्यांना तेल लावत असतो ना, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की हात आता कोरडे झालेत, हाताला अजिबात तेल राहिलेलं नाही, अशा वेळेस पोह्यांना चोळणं बस करायचं. संपूर्ण पोह्यांना मी इथे ना तेल लावून घेतलेलं आहे. यातले निम्मे पोहे मी आता भाजण्यासाठी घेते. कढई तुमची जेवढी मोठी असेल त्यानुसार आपल्याला पोहे घ्यायचे आहेत, पण कढई अगदीच गच्च भरेल असं अजिबात आपल्याला करायचं नाही. आत्ता पोहे बघा भरपूर नरम वाटतात, अजिबात त्याचा भुगा होत नाही. पण जेव्हा तुम्ही हे गरम कराल ना तेव्हा मी तुम्हाला प्रत्यक्षातच दाखवेल की हे पोहे कसे गरम झालेत. सुरुवातीला हाय फ्लेमवरती फक्त काही सेकंदासाठी म्हणजे हलकीशी कढई गरम होऊ द्यायची, मिनिटभर सुद्धा नाही आहे, यापेक्षाही कमी वेळासाठी मी इथं हाय फ्लेमवरती ठेवली आणि आत्ता लगेचच लो फ्लेमसुद्धा करून घेतलेली आहे. पोहे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमच्या मध्येच भाजून घ्यायचे. आता आपल्याकडे असे 2 पळी असतात किंवा 2 उन्हातल्याने आपण वर खाली करून पोहे भाजून घेत असतो. असं आपल्याला असं वाटतं की हे सोपं आहे, पण तुम्हाला खरं सांगू का, एक ट्रिक अशी वापरा तुम्ही की ज्यामुळे तुम्हाला पोहे भाजलेले आहेत की नाही हे सुद्धा आरामात कळेल आणि पोहे सुद्धा उलटपलट करायला सोपं जाईल. एका हातामध्ये पळी घ्यायची आणि दुसऱ्या हाताने आपल्याला पोहे वर खाली करून घ्यायचेत या पद्धतीने. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, पोहे सुद्धा व्यवस्थित खालपासून वरपर्यंत व्यवस्थित असे भाजले जातात आणि वर खाली करून मिक्स करून घ्यायला सुद्धा अतिशय सोपं जातं. आता सगळ्यात महत्त्वाची टिप तुम्हाला सांगते. बघा, जेव्हा हाताने आपण असं वर खाली मिक्स करून घेत असतो ना त्यावेळेस काही पोहे इतके गरम झालेले नसतात. आपल्याला हाताने ते व्यवस्थित असे वर खाली करून घेता येत असतात. पण जसे जसे पोहे तुम्ही भाजायला सुरुवात करता त्यावेळेस पोह्यांचा आकार थोडासा चेंज व्हायला लागतो, पोह्यांचा व्हॉल्यूम थोडासा वाढायला लागतो आणि पोहे जे चपटे असतात ते मात्र आकाराला आता थोडेसे वाकडे तिकडे दिसायला लागतात. आता पोहे गरम असताना ना ते फार असे कुस्करले जात नाही किंवा लगेचच ते असा भुगा त्यांचा होत नाही. ज्यावेळेस पोहे संपूर्णपणे थंड होतात ना त्यावेळेस एक अंदाज येतो आपल्याला की हा पोहे कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. आता आपला पोह्याचा चिवडा असाच कुरकुरीत होईल.
पण आता भाजताना कसं लक्षात ठेवायचं बरं किंवा कसं समजणार आपल्याला? तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही भाजून घेता ना अशा पद्धतीने पोहे, त्यावेळेस हाताला हे पोहे बरेचसे गरम लागतात, तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. जोवर तुम्हाला हे हाताला सोसवतंय पोहे भाजत असताना, मिक्स करत असताना, तोपर्यंत पोहे भाजत राहायचं. ज्यावेळेस असं वाटतं की भरपूर गरम आता पोहे झालेत आणि आकारसुद्धा चेंज झालाय आणि हातालासुद्धा छान असं गरम लागतंय, कुस्करले जात आहेत. फार भुगा तुम्हाला होताना दिसणार नाही, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी भुगा होत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांगला खुळखुळ असा या पोह्यांचा आवाज येत असतो. अशा वेळेस पोहे भाजणं बंद करायचं आणि हे मोठ्या ताटामध्ये काढून संपूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. 2 बॅचमध्ये मी पोहे हे असे भाजून घेतलेले आहेत आणि आता तुम्ही बघा थंड झाल्यानंतर हे पोहे छान कुरकुरीत होतात, लगेच याचा भुगासुद्धा होतो, तरी अजून कोमटच आहेत आणि या पोह्यांचा व्हॉल्यूमसुद्धा वाढलेला दिसतोय की नाही तुम्हाला. चला आता पोहे तर भाजून झाले. आता छोटी कढईमध्ये अगदी थोडंसं, अगदी म्हणजे पाव कढई भरूनच मी तेल घेतलेलं आहे. या तेलामध्येच आपल्याला इतर सगळं साहित्य तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला खोबऱ्याचे अर्धी वाटी खोबऱ्याचे काप मी इथे तळून घेतलेले आहेत. आता काप किती मोठे छोटे ठेवायचे हे तुमच्या अंदाजावरती तुम्ही ठरवू शकता किंवा हे जे साहित्य आहे तुम्हाला खोबरं किती आवडतंय, शेंगदाणे किती आवडतात, हे अगदीच तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी घेतलेला अंदाज तुम्हाला सांगते. सुरुवातीला मी अर्धी वाटी भरून खोबरं घेतलं आणि अर्धीच वाटी भरून शेंगदाणे घेतले. शेंगदाणे तळून घेतले, पण मला असं वाटलं की शेंगदाणे आता थोडेसे जास्त असायला हवे. पोह्यामध्ये कसं ना असं शेलका माल जर जास्त असेल तर पोहेसुद्धा खायला छान वाटतात, म्हणून आणखीन अर्धी वाटी भरून शेंगदाणे मी पुन्हा तळून घेतलेले आहेत. सगळेच पदार्थ ना अगदी कुरकुरीत होईपर्यंत जरा थोडासा एखादा दुसरा मिनिट जास्तच तळून घ्यायचा आहे. शेंगदाणे भाजून झाले. आता एक छोटी वाटी भरून काजू आणि बदामाचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. हे सुद्धा मी साधारण मिनिटभरासाठी म्हणजेच हलकासा रंग येईपर्यंत भाजून घेतलं, तळून घेतलेलं आहे. आणि यामध्येच आता मनुकेसुद्धा घालायचेत. आवडत असेल तुम्हाला चिवड्यामध्ये मनुके, मला आवडतात फार, म्हणून मी मनुके घातलेले आहेत. आणि आता हे मनुकेसुद्धा चांगले असे टपोरे फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यासोबतच बदाम आणि काजू जे आहेत ते सुद्धा चांगले व्यवस्थित असे तळून होतात. आता एक मोठी गच्च वाटी भरून इथे मी डाळवं घेतलेलं आहे. डाळवंसुद्धा आपण तळून घेणार आहोत. मुळातच डाळवं कसं ना भाजलेलं असतं, छान असं खुसखुशीत ते असतं, यामुळे खूप जास्त वेळ तळायचं नाही, नाहीतर हे कडक होऊ शकतं. वरून फक्त हलकासा क्रिस्पीपणा याला यायला हवा, तरीसुद्धा आतमधून हे खुसखुशीतच राहायला हवेत. म्हणून मग एक हलकासा रंग आला, साधारण 2-3 मिनिटांसाठी हे तळून घ्यायचं मध्यम आचेवरती आणि लगेचच तेलामधून हे काढून घ्यायचं आहे. फार तळू नका, नाहीतर हे कडक होऊ शकतात. आता कढीपत्ता सुद्धा तळून घेऊयात. कढीपत्ता भरपूर घ्यायचा आणि यानंतर हा कढीपत्ता सुद्धा छान अगदी खुळखुळ आवाज येईपर्यंत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला तळल्यानंतर ना रंगाला थोडासा डार्क दिसतो आणि छान असा खुळखुळसुद्धा आवाज येतो. यानंतर तुम्ही कढीपत्ता तेलामधून काढून टाकायचा आहे. आता मी काय केलं, तेलामध्ये ना जेवढं आपलं फोडणीला तेल लागणार आहे तेवढंच मी इथं ठेवलं आहे, बाकीचं एक्स्ट्राचं तेल मी काढून घेतलेलं आहे. या तेलामध्येच मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्यात. आता मिरच्या आम्ही इथं लालसुद्धा घेतलेल्या आहेत आणि हिरव्यासुद्धा घेतल्या. तुम्ही संपूर्णपणे हिरव्या मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. या लाल मिरच्या होत्या त्या तिखटाला जरा जास्त होत्या ना, म्हणून मग लाल घेतल्या मी इथं. आणि यानंतर चांगला असा क्रिस्पी होईपर्यंत यासुद्धा मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. तेल मी का कमी करून घेतलं माहिती आहे का? आधीच तेल जर तुम्ही कमी केलं आणि या तेलामध्येच फोडणी दिली ना, तर या तेलामध्ये असतो तिखटपणा आणि कढीपत्त्याचा स्वादसुद्धा असतो. असं फ्लेवर्ड हे तेल तयार झालेलं असतं. आता या तेलामध्येच आपल्याला फोडणीसुद्धा द्यायची. फोडणी अतिशय सोपी आहे. सुरुवातीला फक्त एक चमचाभर मोहरी मी घातली आणि यानंतर मोहरी चांगली तडतडली, गॅसची फ्लेम मी बंद केली आणि यानंतर यामध्ये साधारण एक छोटा चमचा भरून हिंग घालायचं आहे. चांगलं हे परतून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे हळद. बघा, गॅसची फ्लेम संपूर्णपणे मी आधीच बंद केली होती. हलकंसं तेल थोडंसं गरम असलेलं थोडंसं कमी झालेलं आहे. म्हणजे काय होईल ना की हळद जी आहे ती करपणार नाही आणि पोह्यांना रंगसुद्धा खूप छान येईल आणि हा चिवडा चांगला पिवळा धमक असा होईल. बघा, लगेचच हळद घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं ना ही जी फोडणी आहे ते थंड होऊ देऊयात आणि तोपर्यंत एक चटकदार अशी आपण मसाला म्हणूयात आपण याला, चटकदार असा मसाला तयार करून घेऊ. तर यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा छोटा चमचा भरून मी इथे धने घेतले, अर्धा छोटा चमचा जिरे घेतले. जिरे इथे घेतले आहेत म्हणून आपण फोडणीमध्ये घातले नाही. अर्धा छोटा चमचा भरूनच इथे मी बडीशेप घेतलेली आहे. चिवड्यामध्ये हलकासा आंबटपणा छान वाटतो म्हणून इथे मी सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व घेतलेला आहे. अगदी थोडंसं घ्यायचं, पाव चमचा किंवा आमचूर पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक छोटा चमचा साखर घेतली आणि जे काही चिवड्याला लागणारं मीठ आहे ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. माझ्या सांगण्यावरून पाव छोटा चमचा भरून गरम मसाला घ्या आणि पाव छोटा चमचा भरूनच इथे चाट मसाला घ्या. बघा, असला जबरदस्त पोह्यांना स्वाद येतो ना आणि हे मिक्सरला फिरवल्यानंतर जो सुगंध दरवळतो ना, खरंच खूप भारी चटकदार आंबट गोड तिखट असा हा चिवडा तयार होतो. आणि या पद्धतीने तयार झालेला हा मसाला, ताजा ताजा मसाला आपल्याला पोह्यांवरती घालायचा आहे. पण याआधी आपण जे काही तळून घेतलेलं साहित्य आहे ते संपूर्ण तेलामधून निथळून घेतलेलं आहे आणि असंच मी चाळणीमध्ये ठेवलं होतं, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ना ते सुद्धा निथळलं जाईल. हे संपूर्ण जो शेलका माल आहे तो आपल्याला व्यवस्थित पोह्यांमध्ये या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
हलक्या हाताने मिक्स करून घ्या, कारण पोहे जे आहेत ते आपले आता चांगले कुरकुरीत झालेले आहेत. आता सगळं साहित्य चांगलं एकजीव मिक्स झालं की मग आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे ना, तो मसाला सुरुवातीला अर्धा घालायचा आणि यानंतर हे चांगलं मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा यामध्ये फ्लेवर्स आहेत, याचबरोबर आपण मीठसुद्धा यामध्येच आहे ना, मग पोह्यांना व्यवस्थित चिवड्याला सगळ्या बाजूने आपण जे काही वरून तळून घातलेले पदार्थ आहेत त्यालासुद्धा मीठ, मसाले जे काही आहेत ते सगळे व्यवस्थित लागायला हवं म्हणून 2 बॅचमध्ये घालायचं आणि एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता काय, जी आपण फोडणी तयार करून घेतली होती ती हलकीशी कोमट झालेली आहे, ही सुद्धा चांगली ढवळून घ्यायची आणि मग 2 बॅचमध्ये आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला मी हे असंच मिक्स करून घेते. थोडंसं मिक्स करून झालं की दुसरी बॅचसुद्धा घालायची आहे आणि व्यवस्थित पोह्यांना जे तेल आहे किंवा हळद जी आहे ती व्यवस्थित आपल्याला हाताने चोळून लावायची आहे. बऱ्याचदा असं वाटतं की ही फोडणी आपल्याला कमी वाटते आणि जो रंग आहे चिवड्याला तो एकसारखा आलेला नसतो आणि कुठेतरी फेंट, कुठेतरी पांढरट असे पोहे दिसतात आणि मग हे खाताना किंवा दिसतानाच ते चांगले दिसत नाही. मग यासाठी काय करायचं, आणखीन फक्त पोह्याचा 2 चमचे भरून तेल घ्यायचं कढईमध्ये, त्यामध्ये अगदी पाव ते अर्धा चमचा तुम्ही हळद घालू शकता आणि थोडंसं फक्त गरम करून घ्यायचं आणि हे गरम झालेलं तेल, पिवळं धमक तेल तुम्ही पुन्हा यावरती घालून मिक्स करून घेऊ शकता. पण आता आणखीन एक खास ट्रिक तुम्हाला सांगते हां. बघा, ज्यावेळेस तुम्ही हे मिक्स करून घेत असता, चांगलं मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. समजा पोह्यांना किंवा या चिवड्यांना हवा तसं तुम्हाला रंग आणता आला नाही किंवा हे पोहे अजूनही आपण भाजून घेतले तरीसुद्धा थोडेसे असे मऊच वाटतायत, कुरकुरीत काही झाले नाही. मग यासाठी काय करायचं, कढई आपल्याला गॅसवरती चढवायची आहे. थोडीशी मोठीच कढई घ्यायची किंवा तुम्ही पातेलंसुद्धा घेऊ शकता, पण मी तर सांगेल की कढईच घ्या, म्हणजे व्यवस्थित ढवळूनसुद्धा घेता येतं. आता 2 ते 3 बॅचमध्ये ना हा चिवडा थोडासा गरम करून घ्यायचा. याने काय होईल माहिती आहे का, सगळ्या पोह्यांना किंवा सगळ्या चिवड्याला व्यवस्थित हळद लागली जाते. तो थोडासा गरम होतो ना, तेल जे आहे ते गरम होतं, हळद व्यवस्थित अशी पसरली जाते प्रत्येक पोह्याच्या कणाना कणाला आणि यामुळे एकसारखा रंगसुद्धा येतो. मी तर म्हणेल ही स्टेप जर तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून करा. पोहे मिक्स करण्याची ही ट्रिक नक्की ट्राय करून पहा तुम्ही. साधारण फक्त 2-3 मिनिटांसाठी हलकेसे पोहे गरम होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. पोहे कुरकुरीत होण्याची जी काही कसर जी राहिली असेल ना ती सुद्धा इथे पूर्ण होईल आणि यासोबतच हळदसुद्धा सगळ्या चिवड्याला व्यवस्थित लागलीसुद्धा जाईल. तर अशा पद्धतीने हवं तर तुम्ही प्रत्येक बॅच करून घेऊ शकता. पण आपले पोहे सुरुवातीलाच छान कुरकुरीत झाले होते म्हणून फक्त दाखवण्यापुरती एक बॅच मी करून घेतली. जर तुम्हाला कुठेतरी वाटत असेल किंवा हवं असेल तर या पद्धतीने पुन्हा एकदा चिवडा थोडासा परतून घ्यायचा. हळदसुद्धा व्यवस्थित लागली जाते आणि पुन्हा एकदा छान कुरकुरीतसुद्धा होतो. आपला चिवडा इथे तुम्ही बघा कसला मस्त दिसतोय आणि छान कुरकुरीतसुद्धा झालाय. अजून थोडासा कोमटच आहे तरीसुद्धा इतका कुरकुरीत दिसतोय बघा. थंड झाल्यावर तर किती कुरकुरीत लागेल. याच पद्धतीने दिलेल्या सगळ्या टिप्सही तुम्ही सुद्धा यावर्षी पातळ पोह्याचा चिवडा असाच ट्राय करून पहा.
छोट्या मोठ्या ज्या काही टिप्स होत्यात ना, अजिबात हातचा न ठेवता संपूर्ण सांगितलेलं आहे बरं का. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा. आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल, दिलेल्या टिप्स तुम्हाला पटल्या असतील. आजची ही recipe तुम्हाला आवडली तर व्हिडिओला like जरूर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर subscribe केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. पुन्हा भेटूया अशाच एका कुरकुरीत आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त मस्त खात रहा.